विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक पदभरती संदर्भातील नवीन अपडेट जी 12/7/2024 रोजी आली, परंतु यामध्ये विस्तृत अशी माहिती, नेमका काय बदल झाला याबद्दल माहिती घेऊया. मुलाखतीसह पदभरती हा पर्याय निवडलेल्या शैक्षणिक संस्थांनी पोर्टलवर जाहिराती दिलेल्या असून अशा संस्थांना जाहिरातीतील विषय व आरक्षण लक्षात घेऊन मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी गुणवत्तेनुसार पात्र उमेदवार उपलब्ध होणार आहेत. यामध्ये शासन निर्णय दिनांक 13/10/2023 नुसार रिक्त पदभरतीबाबत विविध टप्प्यामध्ये जाहिराती येणार असल्याने एका उमेदवाराची एकदा निवड झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटातील अर्हतेनुसार पदासाठी पात्र राहणार आहे. उमेदवाराची पूर्वी निवड झालेली असल्यास त्याच गटासाठी अर्ज करावायचा असल्यास नव्याने चाचणी परीक्षा दिल्यानंतर गुणवत्तेनुसार पुन्हा त्याच गटासाठी पात्र ठरणार असल्याची इथे तरतूद आहे. म्हणजेच एखाद्या उमेदवाराची निवड झालेली आहे, विविध टप्प्यामध्ये जाहिराती येणार असल्यामुळे एकदा निवड झाल्यानंतर असे उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीसाठी त्यांनी अर्ज केला परत, तर त्यांना म्हणजे समजा 1 ते 12 या पदासाठी एखादी जे उमेदवार आहे तो पात्र आहे, त्याची निवड समजा 1 ते 5 या पदाकरिता झाली आहे. पुढच्या गटामध्ये परत राऊंडामध्ये ॲडव्हर्टाइजमेंट आल्यात आणि त्यांनी परत अप्लाय केला आहे, तर त्यांना 6 ते 12मध्ये समजा 6 ते 8 या पदाला अप्लाय करायचं आहे तर या पदाला ते अप्लाय करू शकतात. 9 ते 12 या गटामध्ये अप्लाय करायचं आहे तर त्यामध्ये पण अप्लाय करू शकतात. आणि त्यामध्ये जर निवड त्यांच्या गुणांची पुनर्विचारणी केली जाणार, पण त्याच्या खालच्या पदासाठी नाही. समजा एखाद्या उमेदवाराची निवड 9 ते 10 या पदावर झाली आणि परत त्यांना 6 ते 8 या पदाचा प्रिफरन्स द्यायचा तर त्यांना देता येणार नाही. पण त्यांचे 11वी ते 12वीमध्ये जर ते पात्र असतील तर त्यांना परत प्रिफरन्स देता येणार आहेत. मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह पदभरतीतील दोन स्वतंत्र प्रकार असून जाहिराती देखील स्वतंत्र आहेत. त्यातील मुलाखतीशिवाय या प्रकारातील उमेदवारांच्या शिफारशीची कार्यवाही पूर्ण झाली आहे. आता मुलाखतीसह या प्रकारातील कार्यवाही सुरू करावयाची आहे. दोन्ही निवड प्रक्रियेच्या जाहिराती स्वतंत्रपणे घेण्यात आल्यात. जाहिराती स्वतंत्र असल्याने त्यांची निवड प्रक्रिया देखील स्वतंत्रपणे होत असते. त्यानंतर उमेदवारांकडून प्राधान्यक्रम घेताना उमेदवार पात्र असल्यासच मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारातील प्राधान्यक्रम लॉक करण्यासाठी 11/2/2024 रोजीच्या शिक्षक पदभरतीबाबत करण्यात आलेल्या प्रसिद्धीपत्रकामध्ये स्पष्ट बाबी नमूद करण्यात आल्यात. फेब्रुवारी 2024मध्ये मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह या दोन्ही प्रकारच्या पदभरतीचे प्राधान्यक्रम स्वतंत्रपणे घेण्यात आले असून शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी टेट 2022मध्ये दिलेल्या व पदभरती प्रक्रियेत सहभागी होण्यास इच्छुक असलेल्या सर्वच उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केलेले असून अशा परिस्थितीत सर्वच उमेदवारांचे प्राधान्यक्रम विचारात घेतल्यास यापैकी मुलाखतीशिवाय या प्रकारात शिफारस झालेले उमेदवार दिलेल्या देखील गुणवत्तेनुसार पात्र असल्यास वरच्या गटासाठी निवडले जातील. यामुळे गुणवत्तेनुसार पुढील पात्र उमेदवारांची संधी नाहक हिरवल्या जाईल.
यासाठी मुलाखतीशिवाय या प्रकारात शिफारस झालेली व त्यांच्या पात्रतेनुसार खरोखरच मुलाखतीसह या प्रकारातील वरच्या गटातील पदांसाठी इच्छुक असतील अशा उमेदवारांची पोर्टलवर इच्छुकता घेण्यासाठी शासनाने दिनांक 28/6/2024 अन्वये मान्यता दिली आहे. याचाच अर्थ एखाद्या उमेदवाराची निवड आता 1 ते 5 या पदासाठी झाली किंवा एखाद्या उमेदवाराची निवड 9वी ते 10वी या पदाकरिता विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये झालेली आहे, म्हणजे मुलाखतीशिवाय. आता त्यांना परत मुलाखतीसहमध्ये प्रिफरन्स द्यायचे असतील तर ऑब्वियसली त्यांना खालच्या पदासाठी तर देता येत नाहीत, पण वरच्या पदासाठी 11वी ते 12वीसाठी त्यांना प्रिफरन्स द्यावे लागतील, तर त्यांचा विचार केला जाईल. त्यांनी अगोदर प्रिफरन्स दिलेत, पण आत्ता ज्या दिनांकामध्ये त्यांनी परत एकदा ते प्रिफरन्स लॉक नाही केले तर यांचा विचार केला जाणार नाही. हा मुद्दा इथे क्लिअर होतो. मुलाखतीसह पदभरती या प्रकारात इच्छुक असणारे केवळ अशाच उमेदवारांना मुलाखतीशिवाय प्रकारातील शिफारस झालेल्या पदापेक्षा वरच्या गटातील पदांसाठी मुलाखतीसह शहरातील प्राधान्यक्रमासाठी विचारात घेता येईल. यासाठी ज्या उमेदवारांची मुलाखतीशिवाय या प्रकारात शिफारस झाली आहे अशा उमेदवारांनी मुलाखतीसह निवड प्रक्रियेत सहभागी होण्यास इच्छुक असल्यास लॉग इनवर त्यांनी तशी इच्छुकता दर्शवणं आवश्यक असून जे उमेदवार मुलाखतीसह निवड प्रक्रियेत सहभागी होण्यास कोणतीही इच्छुकता पोर्टलवर दर्शवणार नाहीत अशा उमेदवारांचे फेब्रुवारी 2024मध्ये मुलाखतीसह या प्रकारातील त्यांनी यापूर्वी केलेले प्राधान्यक्रम विचारात घेतले जाणार नाही, याची नोंद घ्यायची. सदरची सुविधा 12/7/2024 ते 15/7/2024 या कालावधीसाठी उपलब्ध राहील. वरील प्रक्रियेनुसार कार्यवाही केल्यास शासन निर्णयातील तरतुदीनुसार केवळ इच्छुक उमेदवारच याच्या पात्रतेनुसार वरच्या गटासाठी सहभागी होतील आणि मुलाखतीसह राऊंडसाठी इच्छुक नसलेल्या उमेदवारांची शिफारस व्यवस्थापनाकडे होणार नाही. यामुळे अन्य अभियोग्यताधारकांनी शिफारस होऊन नवीन व अधिक अभियोग्यताधारकांना संधी मिळेल. मुलाखतीसह या प्रकारातील मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करताना सविस्तर सूचना देण्यात येतील. तर या काही बाबी आहेत जे मुलाखतीसह आणि मुलाखतीशिवाय पदभरतीकरिता विचारात घेतले जाणार असून यामध्ये ज्या उमेदवारांना आता निवड झाली, म्हणजे ज्यांची मुलाखतीशिवाय या पदावर निवड झाली आहे पण त्यांना मुलाखतीसह या पदामध्ये पण आपल्याला विचार केला जावा असा विचार आहे, तर त्यांनी या दिलेल्या दिनांकामध्ये म्हणजे 12/7/2024 ते 15/7/2024 या कालावधीमध्ये त्यांच्या लॉग इनवर जाऊन सदरील सुविधेचा वापर करून आपले विथ इंटरव्ह्यूचे प्रिफरन्स लॉक करायचे तरच यांचा विचार केला जाईल, अशा स्वरूपात ही माहिती आहे. तर अधिकच्या माहितीकरिता आपण कमेंट बॉक्समध्ये तुमच्या अडचणी नक्की टाईप करा, जेणेकरून आपणास त्या सॉल्व्ह करण्याचा नक्की प्रयत्न करता येईल. धन्यवाद.